नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला नव्या दुर्गा येत आहेत, माधवी आपटे पटवर्धन. ह्या मूळच्या पुण्याचे आहेत. BSc physics पर्यंत शिक्षण झालं आणि त्यानंतर ते महाविद्यालयात शिकत असतानाच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करत होते. कोल्हापूर येथे 3.5 वर्ष त्यांनी विद्यार्थी परिषदेचं पूर्ण वेळ काम केलं. त्यानंतर त्या काही काळ प्रांत विद्यार्थिनी प्रमुख म्हणूनही परिषदेचं काम करत होत्या. स्वाभाविकपणे शिक्षण क्षेत्राची ओढ असल्यामुळे वेगळं काही शिक्षणात करावं हा त्यांचा एकूण मनामध्ये होतं. NEP 2020 मध्ये अनेक विषयामध्ये अनेक कमिट्यांमध्ये सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. खास करून जे डिसेबल्ड विद्यार्थी आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी, शारीरिक असतील, बौद्धिक असतील, मानसिक असतील, अशा विद्यार्थ्यांसाठी काही करण्याची धडपड त्यांची होती आणि त्यातून ध्रुव एज्युकेशनल रिसर्च सेंटरचं काम सुरू झालं. त्याच्या संस्थापक अध्यक्ष आहेत त्या. विद्यार्थ्यांना आहे त्या शाळांमध्येच ठेवून अशा मुलांवरती आपल्याला काय करता येईल असे वेगळे प्रयोग त्यांनी केले. त्यासाठी समाजाचा सहभाग घेतला आणि एक वेगळं मॉडेल, ध्रुव मॉडेल म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये आज ते दृढ झालंय. आपल्या भेटीला या ज्या दुर्गा येत आहेत त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटून आपण हा विषय समजून घेणार आहोत. माधवीताई, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. मला ह्या विषयाची मांडणी करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आपला मोठा वाटा आहे, त्याबद्दल आपलंही अभिनंदन आणि धन्यवाद.
हा माधवीताई, आता एकूण विद्यार्थी परिषदेच्या कामात तर अनेक गोष्टी आपण शिकलेल्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचलो, पण तुम्ही हा एक वेगळा विषय घेतला आणि त्याला ध्रुव फाउंडेशन, म्हणजे आपल्याकडे ध्रुव ताऱ्याला आढळ असं स्थान आहे, तर त्याचा आणि तुमच्या या फाउंडेशनच्या नावाचा काही संबंध आहे का? तर आमच्या दर्शकांसाठी सांगा ना.
हो, विशेषत्वाने ज्याचा उल्लेख तुम्ही ओळख करून देताना केलात की मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या जी मुलं ज्यांना दिव्यांग असं म्हणतात हल्ली, तर ह्या मुलांना सुद्धा समाजामध्ये एक आढळ स्थान मिळालं पाहिजे आणि त्यांची काळजी सगळ्यांनी मिळून केली पाहिजे, ह्या हेतूनी हे नाव ठेवलेलं आहे. आणि आमचा प्रयत्न कायम असा असतो की त्यांना आत्मसन्मान मिळावा.
आता तुम्ही जे आहे ना, आहे त्या शाळांमध्ये अशा मुलांना शिक्षण देण्याचा जो एक वेगळा प्रयोग करतायत, कारण काय, एकीकडे दिव्यांगांच्या वेगळ्या शाळा निघतायत, अपंगाच्या वेगळ्या शाळा आहेत, तर तुम्ही अतिशय धाडसी हा प्रयोग करतायत, तर तुमचं काय अनुभव आहे याच्याबद्दल?
मी म्हटलं तसं प्रदीपजी, आमचं काम जर त्याचा परिचय हे करायचा तर मी काही उदाहरणं सांगते.
सांगा ना.
म्हणजे मला आवडतील सांगायला. मी सहज म्हणून, खरं मी त्यावेळेला वेगळं काही करत नव्हते, पण सहज म्हणून मी दोन मुलांना काही विषय शिकवत होते, गणित आणि शास्त्रासारखे, की ज्याच्यामध्ये ते दोन वेळेला नापास झाले होते. आणि मग मी त्यांना एक 6 महिने त्यातला थोडा गायडन्स दिला आणि ते छान मार्काने पास झाले. तेव्हा माझ्या मनामध्ये असं आलं की ज्या मुलांना 2च विषय नावडीचे आहेत, बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये ते चांगले आहेत, बाकी शाळेच्या ऍक्टिव्हिटीजमध्ये चांगले आहेत आणि शाळा त्यांना काढून टाकणार आहे असं म्हणतीये, तर का बरं असं शाळेने करावं? हे 2 विषय काहीतरी वेगळ्या प्रकारे करून ते नाही का शाळेत राहू शकत? हा माझ्या मनात आलेला पहिला मुद्दा. दुसरं उदाहरण असं होतं की रेमेडियलसाठी माझ्याकडे येणाऱ्या, तेव्हाही मी इंडिव्हिज्युअलीच करत होते, येणाऱ्या मुलासाठी एका विशिष्ट कालावधीनंतर काय करावं असं माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला. आता ह्या मुलाला मी माझ्यासमोर एकास एक असं बघत होते. तेव्हा माझ्या असं मनात आलं की त्याला जर मी शाळेच्या सगळ्या आवारामध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये वेगवेगळ्या मुलांबरोबर कसं वागताना तो वागतोय कसा हे जेव्हा मला बघायला मिळेल तेव्हा खरं तर त्या मुलाची मला ओळख होईल. नाहीतर शाळेत त्याला जमत नाहीये म्हणून तो माझ्याकडे येतोय, पण मग आपण पण एकास एक करून त्याला जास्त कंटाळा आणतोय का काय? कारण तेच अभ्यास परत करायचा, तोच विषय परत करायचा, तर हे काही बरोबर नाही. आवड जर उत्पन्न व्हायची असेल तर मग हे कुठेतरी शाळेत केलं पाहिजे का? आणि शाळेतले शिक्षक वेगळ्या प्रकारचं काही त्यांच्यासाठी एक 15-20 मिनिटं काढून करू शकत नाहीत का? असं त्यावेळेला माझ्या मनात आलं 2013 साली. त्यानंतर एक 9वी मधला मुलगा आला. त्याचं डायग्नोसिस डिस्लेक्सिया, डिस्कॅल्क्युलिया आणि डिस्ग्राफिया, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तारे जमीन परची केस असा तो होता. बौद्धिकदृष्ट्या अबाऊ ॲव्हरेज, अतिशय उत्तम बुद्धिमत्ता, पण लिहिता वाचता येत नाही, ही खासियत असते त्यांची. मग ह्याच्यासाठी काहीतरी वेगळं करायचं का? त्याला रायटर देण्याची गरज आहे. मग रायटर देताना तो मनामध्ये विचार करून सिक्वेन्शियली सांगू शकला पाहिजे. मग त्याच्याकडनं कशी प्रॅक्टिस करू शकायची, म्हणजे करून घेऊ शकतो आपण.
घ्यायची.
हां, आणि गणितासारखा विषय सुद्धा रायटरला सांगताना कसा सांगू शकतो? तर बुद्धिमत्ता चांगली होती. मग त्याच्यासाठी आपण काही वेगळा प्रयोग करू शकतो का? मग त्याला त्या रायटरला सांगण्यासाठीची काही वेगळी गोष्ट आपण रेमेडियल सेशन्समध्ये करू शकतो का? त्याच्यातला मोठा भाग आहे सिक्वेन्सिंगचा, तो आपण करू शकतो का? असं माझ्या मनामध्ये आलं आणि ते सेशन करत असताना मला एक जाणवलं की तो 15 मिनिटांनी कंटाळतोय, अटेन्शन स्पॅन कमी आहे आणि तो चित्र काढायला लागतो. तर आता ते चित्र काही ड्रॉइंग असं म्हणण्यासारखं खूप छान असायचं असं नाही, पण त्याचा मागचा विचार वेगळा असायचा. म्हणून मग त्याच्या आईला सांगून आपण त्याला एकीकडे पाठवलं. पुढे त्यांनी NID, UID, सृष्टी आणि MIT लोणी अशा सगळ्या परीक्षा क्रॅक केल्या त्याच्या बुद्धिमत्तेवर आणि त्याच्या चॉईसनी तो UID मध्ये गेला, कारण NID मध्ये त्याला सर्टिफिकेशन रिन्यू झालेलं नव्हतं, त्याचं सर्टिफिकेट म्हणून घेतलं नाही, नाहीतर तो NIDतही सिलेक्ट झालेला होता.
वा.
मग माझ्या मनात प्रश्न असा आला की अरे च्या, ह्या 10वी पर्यंतच्या जर याच्यामध्ये आपण असं काही करू शकलो त्यांना, तर हायर एज्युकेशन मध्ये जाण्याचं प्रमाण वाढेल का? मग शाळेमध्ये 5 ते 7% दिव्यांग आणि हायर एज्युकेशनमध्ये 0.1 to 1% दिव्यांग, ही गॅप आपण कमी कशी करू शकतो, 0.1% वाढवू कसा शकतो? हा सगळा विचार माझ्या मनामध्ये चाललेला होता. आणि ह्या मुलाला जर 10वी म्हणजे रेमेडियल टीचिंग मिळालं नसतं तर कदाचित हा ड्रॉपआउट झाला असता, कारण शाळेकडनं तशी काही व्यवस्था नव्हती. त्यामुळे मग असं मनात आलं की हा प्रयोग शाळेत करून बघूया का. हा त्यातला प्रवास आहे, अनुभवांमधनं आलेलं हे आहे ते.
तुम्ही आता हे दोन्ही उदाहरणं दिली, मग शाळेमध्ये जे तुम्ही प्रयोग केले त्याला प्रतिसाद कसा मिळाला?
हो. आम्ही पहिल्यांदा असं ठरवलं की आपल्यालाही खरं म्हणजे हा नवीन प्रयोग आहे आणि आपल्यालाही खरं म्हणजे माहिती नाहीये की हे कसं वर्कआउट होईल. पण मग एका शाळेत तो प्रयोग करून बघू. सुदैवाने आम्हाला त्या शाळेमध्ये एअरफोर्स चंदननगरच्या 17 मुलं अशी मिळाली. एक चांगली गोष्ट तिथे होती की ते मुलाला नाकारू शकत नव्हते, कारण ते एअरफोर्सची शाळा होती. त्यामुळे जे मूल एअरफोर्सच्या शाळेमध्ये एअरफोर्स ऑफिसरचं येईल ते मूल नक्की घ्यायचं.
मग अशी मुलं आम्हाला 17 मुलं तिथे डिसॅबिलिटी असलेली मिळाली, ज्याच्यामध्ये कॉक्लिया ट्रान्सप्लांट केलेली, इम्प्लांट केलेली होती, ज्यामध्ये ब्लाइंड होती, व्हिजनचा प्रश्न होता, स्लो लर्नर होती, डिस्लेक्सियाची होती, ऑटिझमचा एक मुलगा होता आणि अगदी मेंटल इलनेस, स्किझोफ्रेनियाचा पण एक मुलगा होता. अशी 17 मुलं वेगवेगळ्या पद्धतीची आम्हाला तिथे प्रयोग एका अर्थाने आमचा तिथे झाला तो, आणि आम्ही अतिशय शास्त्रीय दृष्टीने त्याचा अभ्यास करून तो केला. आणि 17 मुलांची प्रगती बघून हे लक्षात आलं की आता हा विषय सगळीकडे लावून धरला पाहिजे आणि म्हणून आम्ही विविध शाळांमध्ये जायला लागलो. पण ध्रुव फाउंडेशनला कोण विचारणार, त्याला काहीतरी एक हे असायला पाहिजे, कारण तोपर्यंत एवढं काम पोचलेलं नव्हतं. आणि म्हणून आम्ही शाळांमध्ये जायचो. शाळेतले लोक मला म्हणायचे की तुम्ही काय असं करता, आमची जी लोक रेमेडियल टीचर्स जायचे त्यांना म्हणायचे की तुम्ही कशाला, त्यापेक्षा शाळेतनं काढून टाका, आमच्या रिझल्टवर फरक पडतो. 10% म्हणजे 2% मुलं जरी नापास झाली अशा दिव्यांग असलेली तरी सुद्धा आमच्या शाळेचा निकाल काही 100% लागत नाही. तर हे काही बरोबर नाही. शाळेमध्ये समाजाचं प्रतिबिंब जर येणार असेल तर सगळ्यांनी मिळूनच केलं पाहिजे. पण तेव्हा आम्हाला खूप धडका मारायला लागायच्या आणि मग कधीतरी मुलामध्ये फरक दिसायला लागला की टीचर्स आपणहून विचारायला यायचे की अरे ये तो अच्छा कर रहा है, अभी मैं क्या करू इसके लिए. मग तिथे हळूहळू हळूहळू काम रुजायला लागलं. आता प्रतिसाद वाढलाय. पण प्रदीपजी, मला एक सांगावंसं वाटतं की हे आम्ही अगदी करत होतो 2012-13 पासून, पण आता जसं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली तसं ह्याला एक ऑथेंटिकेशन मिळालं. आम्ही करत होतो आधीपासून, पण ह्याला एक मान्यता मिळाल्यासारखं झालं की येस, आपण करतोय हे बरोबर आहे आणि आता पॉलिसीचा आधार घेऊन आपण जाऊ शकतो. त्यामुळे स्पीड वाढला आमचा.
नाही, आता तुम्ही काय की एनईपीच्या वेगवेगळ्या कमिट्यामध्ये असल्यामुळं त्याचा एक जरा प्रतिसाद चांगला मिळत असेल ज्या शाळांमध्ये तुम्ही जाता, नाही का?
हो.
आणि एनईपीत आत्ता आलं पण तुम्ही 2013 पासूनच करताय, हे पण जरा परिणाम चांगला होत असेल ना?
नाही, होतो ना, नक्कीच होतो, कारण प्रूव्ह झालंय आतापर्यंत ते मॉडेल ॲज सच. म्हणजे जेव्हा मी एनसीईआरटीच्या कमिटीमध्ये होते तेव्हा त्यांनी सांगितलं की हा इनोव्हेटिव्ह मॉडेल आहे तुमचं आणि हे सगळीकडे गेलं पाहिजे. त्यामुळे तिथे मान्यता तर मिळाली. आधी मात्र शिक्षक नको म्हणायचे, मॅनेजमेंट नको म्हणायची, मुख्याध्यापक म्हणायचे की मॅनेजमेंटला विचारून सांगतो, मॅनेजमेंट म्हणायचं की हे, पालकांचं आणखीन वेगळंच असायचं की पालक म्हणायचे की तुम्ही ज्या तासांना त्यांना तुमच्याकडे घेऊन येणार रेमेडियल टीचिंगसाठी, मग त्यांच्या बुडलेल्या तासांचं काय होणार? म्हणजे हे पालकांचे वेगळेच प्रश्न असायचे. काउन्सिलर म्हणायचे की हा एका जागी बसतच नाही, ह्याला बिहेवियरल हे पाहिजे आहे, तुम्ही कसं त्याला, त्याच्यापेक्षा आपण त्याला शाळेतनं काढून टाकू. हे सगळे विषय त्यावेळेला यायचे. त्यावेळेला आम्ही खूप बोलायचो, कन्व्हिन्स करायचो, त्यातले काही जण कन्व्हिन्स व्हायचे. पण आता तो रिस्पॉन्स कामामुळेही वाढलाय आणि नियमच आल्यामुळे पण वाढलाय.
तर माधवीताई, माझ्या मनामध्ये एक प्रश्न असा आला की तुमच्या ध्रुवची एकूण टीम किती जणांची आहे आणि तुमचा रीच काय आहे?
ऍक्च्युली आमची 20 जणांची टीम आहे, पण आम्ही एका वर्षी साधारण 4 शाळा नक्की करू शकतो, कारण आम्हाला रेमेडियल टीचर्स देताना त्या संख्येच्या प्रमाणात द्यावे लागतात. म्हणजे आत्ता एकेका शाळेत 6-6 लोक जातात. म्हणजे 2 जणांचं जिथे काम, एक शिक्षिका जे वर्गाचं काम करते ते समजा आपण 2 जणांच्या याच्यामध्ये विभागलं तरी सुद्धा आणखीन लोक लागतात त्याला. त्यामुळे एका वर्षी 4 शाळा. पण मग आम्ही असं ठरवतो की तिसऱ्या वर्षी शाळेच्या ते इंडिपेंडंट झालं पाहिजे. तोपर्यंत शिक्षकांना जो अनुभव आलेला असतो त्यानुसार तेही काम करायला लागलेले असतात. मग ते शिक्षक आणि तिथले काउन्सिलर असं चालवतात आणि आम्हाला अगदी काही मध्ये मध्ये वाटलं तर मदतीला घेतात. मग आम्ही दुसऱ्या शाळांमध्ये जातो. असं आत्तापर्यंत आम्ही पुण्यातल्या साधारणपणे 16 ते 17 शाळा आणि आमचं एक सेंटर KEM मध्ये चालतं आणि एक सेंटर हडपसरला चालतं, एक सेंटर ऑफिसला चालतं. असं एक 7-8 ठिकाणी आमचं हे काम चालू असतं. एकेका वेळेला प्रत्येक ठिकाणी साधारणपणे 18 मुलं असतात, कारण हे प्रोसेस आहे. म्हणजे एका मुलासाठी 2 वर्ष, 3 वर्ष कितीही लागू शकतात. त्यामुळे त्याचं झालं की त्याला थांबवायचं आणि दुसऱ्या शाळेमध्ये दुसरी मुलं सुरू होतात. असा तो थोडासा हे आहे, कारण अनेक गोष्टी करायला लागतात. फिजिकल डिसेबिलिटीची जी मुलं असतात त्यांच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर पुरेसं असतं, पण ऑटिझमची मुलं जी असतात ती एका जागी बसतच नाही. मग ती एका जागी बसली नाहीत तर त्यांना काहीतरी एक मॉडिफिकेशन द्यावं लागतं की क्लासरूममध्ये त्यांना कुठे बसवायचंय आणि दर 15-20 मिनिटांनी त्यांना बाहेर पाठवून एक चक्कर मारून यायला सांगायचे. आता हे शाळेला पटलं पाहिजे, हे मॅनेजमेंटला पटलं पाहिजे, हे वर्गातल्या मुलांना पटलं पाहिजे. मग वर्गातल्या ह्या सगळ्या घटकांना आम्हाला काउन्सिलिंग करावं लागतं. आणि मग वर्गातल्या मुलांना सांगावं असं, म्हणजे आम्ही सांगतो त्यांना की तुम्ही बाहेर का नाही पडायचंय आणि 15 मिनिटांनी त्याला बाहेर पडायला मदत का करायची आहे.
हे सगळे घटक त्याच्यामध्ये आम्हाला त्या मुलाची माहिती देऊन, त्याच्यासाठी नेमकं काय करायचंय ते सांगून, त्याचा इंडिव्हिज्युअलाइज प्लॅन काय आहे हे सांगून आम्हाला ते इम्प्लिमेंट करावं लागतं. आणि त्याच्यामुळे तसं तुम्ही विचारलं तसं रीच किती आहे, पुण्यात 16-17 शाळा म्हणजे काय आणि अन्य शाळांमधनं KEM किंवा आमच्या बाकीच्या सेंटरना येणारी मुलं काय, हे अगदी छोटं काम आहे. आणि म्हणून त्यातनं असा विचार आला की हे जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत, काउन्सिलर्सपर्यंत किंवा मूल केंद्रबिंदू ठेवून जे घटक काम करणार आहेत त्यांच्यापर्यंत जर अवेअरनेस उत्पन्न व्हायचं असेल, पोचायचं असेल, तर त्याच्यासाठी आपल्याला प्रशिक्षण करावी लागतील. आणि म्हणून विविध कॅटेगरीजसाठी आम्ही प्रशिक्षण करायला लागलो. आणि त्याच्यातनं पुढे सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी बरोबर 12 क्रेडिट्सचा सर्व दिव्यांग ज्या हे आहेत यादीमधल्या कॅटेगरीज आहेत त्यांच्यावर क्लिनिकल काय असतं आणि लर्निंगमध्ये काय असतं अशा 2 आस्पेक्टवर आम्ही तो कोर्स डिझाईन केलाय. 12 क्रेडिटचा कोर्स आहे, हा ऑनलाईन आहे, हा कोणीही करावा, ज्यांना या क्षेत्रात काम करण्याची आवड आहे त्यांनीही करावा, अशी रचना त्याची केलेली आहे. आत्ता तिसरी बॅच या कोर्सची चालू आहे.
नाही, माझ्या मनात एक वेगळा प्रश्न आला. तुम्ही आता जे करताय खरं म्हणजे एकदम बेसिक आहे ते, की ऑनलाईन मध्ये हे करताय आणि शिक्षकांचं प्रशिक्षण किंवा जे ह्या क्षेत्रामध्ये काही करू इच्छितात. आपल्या महाराष्ट्रात विद्यापीठ जेवढी आहेत, खरं तर सगळ्या विद्यापीठांना तुमचं मॉडेल हे पोहोचलं पाहिजे, कारण ही विद्यार्थ्यांची संख्या अशी महाराष्ट्रात किती आहे त्याचा सर्वे असणार, शासनाकडे ही आकडेवारी असेल, हो की नाही?
हो. आहे ना.
तर या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायसाठी तुम्ही जरा जरा शासकीय यंत्रणेवरती जरा दबाव आणून किंवा त्यांना विचारून पाठपुरावा करून हा विषय करण्यास.
हो. बरोबर आहे. तर ह्याच्यामध्ये ना एक विषय आम्ही केला 10वीच्या पर्यंत ड्रॉपआउट कमी होण्याचा, की अशी जर सेंटर्सची जोड दिली तर ड्रॉपआउटचं प्रमाण कमी होऊ शकतो. मला सांगायला छान वाटतं की आमच्याकडे इंटर्नशिप करायला पण सायकोलॉजीचे स्टुडंट्स येतात. त्यातल्या 4 जणांनी त्यांच्या त्यांच्या गावी जाऊन, ते हॉस्टेलला राहत होते, 4 जणांनी त्यांच्या त्यांच्या गावी जाऊन हे सेंटर सुरू केलंय.
वा.
किंवा जे कोर्स करतात त्यांनीही त्यांच्या त्यांच्या गावी सुरू केलंय. म्हणजे आज मी एन्क्वायरी आली शिरूरमधनं तर शिरूरमधला एखादा रेफरन्स देऊ शकते, जळगावमधला रेफरन्स देऊ शकते, नाशिकमधला देऊ शकते. अशी स्थिती आज उत्पन्न झालेली आहे.
पण सर्वव्यापी व्हायला त्याचा वेळ लागेल आणि म्हणून आम्ही आता युनिव्हर्सिटीजना पण अप्रोच होतोच आहोत. जसं SPPU मधनं हा कोर्स सुरू झाला, तसं बाकीही ठिकाणी करता येण्यासारखं आहे, हा रीच वाढवता येण्यासारखं आहे. त्याच्यासाठी थोडंसं पॉलिसी डिसिजन पण झाले पाहिजेत. म्हणजे उदाहरणार्थ आम्ही अशी मांडणी करतोय की इंटिग्रेटेड बीएड आता सुरू झालंय, तर ह्या बीएड मध्ये हा 12 क्रेडिटचा कोर्स जर कंपल्सरी केला तर आपोआपच पुढे टीचर्स म्हणून जे जाणार आहेत, शिक्षक म्हणून जे जाणार आहेत, ते हा अवेअरनेस घेऊन जातील, ही सजगता घेऊन जातील. तर हा कोर्स आपण युनिव्हर्सिटीच्या सिलेबसमध्ये ऍड करावा अशी आम्ही आता मागणी केलेली आहे. येत्या काही दिवसात कशी ती वर्कआउट होते बघूया.
माधवीताई, आपण वेळ दिलात, या उपक्रमात आपण सहभाग दिलात, आपले मनापासून आभार, धन्यवाद. दर्शकांना, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.